सगळ्यांनी जोरदार टाळ्या, आपलं उद्घाटन होते जोरात, ऐकू येत नाही तुमचा आवाज. नाही? दुकान जत्रेचं उद्घाटन केलंय. आता आलेल्या पाहुण्यांनी खरेदी करायला हरकत नाही. तुम्हाला विशेष सांगते की इकडे पाठी छोटे बोर्ड लावलेले आहेत, ती त्या त्या गावातली आमची खेळघरं आहेत. शिक्षण परिवारातर्फे लहान मुलांची दुकान जत्रा आम्ही भरवली. दुकान जत्रा एवढा करता की मुलांना पैशाचा व्यवहार कळला पाहिजे, मुलांना सगळ्या स- व्यक्तींसमोरचा संपर्क मुलांचा असला पाहिजे आणि मुलांनी केलेल्या वस्तू या इतर लोकांना कळाव्यात आणि विशेषतः त्यांना व्यवहार कळावा म्हणून ही दुकान जत्रा आहे. या दुकान जत्रेमध्ये आमच्या खेळघरातल्या पंधरा खेळघरातल्या मुलांनी सहभाग घेतला आहे. त्यांच्या घरात जी वस्तू पिकते ती किंवा त्यांना जी वस्तू छोटीशी करता येते ती, अशा गोष्टी मुलांनी स्वतः बनवलेल्या आहेत, स्वतः त्याचं व्यवस्थित पॅकिंग केलेलं आहे आणि आज त्या इथे विक्रीला ठेवलेल्या आहेत. ह्याचा मागचा उद्देश एवढाच होता की मुलांना हा व्यवहार जो आहे पैशाचा तो कळावा, याकरता ही दुकान जत्रा आहे. आणि सगळ्या मुलांनी छान प्रकारे काही वस्तू बनवलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये स्वतः बनवलेली चॉकलेट आहेत, स्वतः बनवलेले कुरमुऱ्याचे लाडू आहेत, स्वतःच्या दारातली पिकलेली बोरं आहेत, शेंगा आहे, भाजीपाला आहे, गजरे आहेत की स्वतःच्या अ, परसबागेमध्ये जी फुलं आहेत त्या फुलाचे गजरे म्हणजे कागडा आहे, विशेषतः कागड्याचे गजरे मुलांनी बनवून आणले आहेत. काही मुलांनी चिवडा बनवून आणलेला आहे, स्वतःच्या शेतातली भाजी आणलेली आहे, कोबी, पालक, गवार, कोथिंबीर, मेथी, त्याच्यानंतर चिंचा आणलेल्या आहेत आणि मके आणि कलिंगड ह्या गोष्टी पण विकायला इथे आणलेल्या आहेत. तर ह्या सगळ्यांनी त्याचा आस्वाद घ्यावा आणि मुलांना प्रोत्साहन करावं अशी मी शुभेच्छा देते.
हां मॅडम, आणि कसं हे समजा गावातलं आहे तर हे सर्व ऑर्गॅनिकच असेल ना फूड?
हे सगळं ऑर्गॅनिक आहे. त्यांच्या शेतातलं इथे कुठलाही केमिकलचा वापर करून या भाज्या केलेल्या नाही आहेत. त्यांच्या त्यांच्या परसबागेतल्याच भाज्या आहेत, त्यामुळे त्या तितक्याच पौष्टिक आहेत. आपण इतर वेळेला पौष्टिक ते मुलांना पण समजलं पाहिजे आणि इतरांना पण समजलं पाहिजे, त्याच दृष्टीने या भाज्या इथे ठेवलेल्या आहेत.
Thank you ma'am.
हा गेलो होतो तिथे. हे सर्व ज्या आहेत ह्या गावातल्याच भाज्या आहेत. इथे पण पंधरा मुलं आहेत आपल्या खेळघरामध्ये आणि ही ती ताई आहे, ती अकरावीला आहे. ती पोरांना तिथेच एक तासाचं दीड तासाचं तिथे खेळघर घेते खेळाच्या माध्यमातून. हां, आता हे आहे वरखुंटी खेळघर. इथे जवळजवळ पंचवीस ते तीस मुलं आहेत आणि ती दर्शना म्हणून आहे पोरगी, ती तिथे हा, या. आणि झाडू वगैरे त्यांनी बनवल्यात छोट्या, अं, घरीच बनवल्यात, कारण की जे आपलं जुनं आहे ना ते सर्व आता विसरत चाललं, त्याच्यामुळे त्यांची जी आजी वगैरे आहे ना ती
हे घरीच बनवलेलं आहे.
युट्यूबला टाकतो.
त्यांना दाखवते का कसं बनवायचं असं, आणि आजीला वगैरे ते मदत करतात. तिची दर्शनाचीच आजी ही झाडू वगैरे बनवते आणि आजी त्यांना सर्व दाखवते का अशा पद्धतीने झाडू वगैरे बनवायचं असं. आता इथे मातीची भांडी पण त्यांनी बनवलेली आहेत, हम्म छोटी छोटी मा- मा- मातीची भांडी आहे.
थांबा एक मिनिट.
त्याच्यानंतर कागदी कागदी वस्तू आहे, कागदी वस्तू आहेत. त्याच्यानंतर जे इथे तुम्हाला दिसतंय नॅचरल म्हणजे हा हा हे रंग आहे.
वांगी बडीशेप. रंग आहेत का?
हा म्हणजे अं, जो हे असतो ना पलस, आपला पलस असतो, त्याच्यापासून लाल रंग तयार होतो.
अरे बडीशेप सारखं वाटत. हा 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 पलस पलस माहिती आहे.
पलसाची फुलं असतात ना ती सुकवलेली आहेत, सुकवल्यानंतर त्याचा भुका केलाय आणि तो पिशव्यांमध्ये विकायला ठेवलाय.
हा, पलस माहिती आहे आमच्याकडे होता.
का त्याचा साईड इफेक्ट काहीच नाही सर, त्याच्यामुळे तो त्याच्यापासून रंग तर ते विकत घेऊ शकतात तुम्ही.
ओरिजिनल आहे.
तर पाण्यात हे पावडर टाकून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी रंग येतो त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ही बोरं पण त्यांनीच बनवलेत, म्हणजे धुवून वगैरे त्याला मीठ लावून पोरांनीच, म्हणजे आपण एक व्यावसायिक जे आहे ना ते इथूनच सुरुवात होते असं, आपण काही जर व्यवसाय करायचा असेल तर. आता हा वसतिगृहात त्या मुलींचा स्टॉल आहे. हा, त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीची आपण कॅलेंडर जशी विकत आणतो पण त्यांनी ती हाती बनवले आणि प्रत्येक कॅलेंडरवर तुम्हाला डिझाईन वेगळी दिसेल. त्याच्यानंतर कानातली आहेत, गळ्यातले आहेत, ती पण त्यांनी स्वतः इथे बनवलेत. त्याच्यानंतर ते लाडू पण आहेत, ते पण ती बनवले गेलेत. चॉकलेट पण हे इथेच बनवले, घरीच बनवलेले आहेत चॉकलेट. आणि त्यांना तुम्ही जर विचारलं कशा पद्धतीने चॉकलेट बनवले, हार बनवले, तर ते तुम्हाला सर्व सांगणार आहेत.
युट्यूबला टाकता हा मग तुमचा व्हिडिओ. हा नको.